जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
बांगलादेशातील अत्याचाराविरोधात संगमनेरमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा. बांगलादेशात हिंदूंवर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत आहे. हिंदूंची मंदिरे, घरे जाळण्यात तोडण्यात येत आहे. हिंदू साधूंना तुरुंगात टाकले जात आहे. याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये मंगळवारी सकाळी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नागरिक, पदाधिकारी तसेच संगमनेरकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चामध्ये हिंदुत्ववादी संघटना देखील सहभागी झाल्या. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ देखील यावेळी उपस्थित होते. संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश शिंगे यांनी मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. मोर्चाच्या दरम्यान संगमनेरचे पोलीस उपाधीक्षक कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
सैनिक कधी बदलत नाही. आलो मी कानोडीची गाडी लावून.
बांगलादेशामध्ये आपल्या हिंदूंवर, आपल्या हिंदू बांधवांवर व तिथे असणाऱ्या अल्पसंख्याकांवर अनन्वित अत्याचार घडत आहेत. आपले मंदिर तिथे सुरक्षित राहिलेले नाही. आपले श्रद्धास्थान असणारी देवी देवतांच्या मूर्त्या त्या ठिकाणी खंडित होत आहेत. धर्माच्या आधारावर तेथील हिंदूंवर अनन्वित अत्याचार तिथे घडत आहेत आणि या सर्व बांगलादेशी हिंदूंच्या
धर्मावर अन्याय होईल, ज्यावेळेस आमच्या माणुसकी धर्मावर अन्याय होईल, त्यावेळेस आम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ती एकत्र येण्याची परंपरा आज महाराष्ट्रातून संगमनेरमधून सुरू झालेली आहे, लक्षात ठेवा. आमच्या सगळ्या माता भगिनी आणि पहा हिंदूंनो, आता घाबरायची गरज नाही, कारण आमच्याकडं शास्त्र होतं, आमच्याकडे शास्त्र होतं, पण आमच्याकडे शस्त्रही आहे हे विसरता कामा नये. आज आम्ही आमच्या देवी देवतांच्या हातामध्ये सगळे शस्त्र आहेत, पण आम्ही निषंडासारखे गप्प बसलो आणि त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटलं असेल की हिंदू जागृत नाही. पण ज्यावेळेस हिंदू जागृत होतो त्यावेळेस काय परिस्थिती होऊ शकते हे सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळे काल कालपर्यंत हिंदूंचा द्वेष करणारे जे लोक होते ते आता भगवे वस्त्र घेऊन फिरायला लागलेले आहेत. इतकी ताकद हिंदूंची आहे. आणि एकदा काम करा की तुमची संस्था एकदा बांगलादेशमध्ये काढून दाखवा काय होतंय ते.
उपस्थित असलेल्या सर्व हिंदू बांधवांचं आणि भगिनींचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण जर सर्व एक झालो, आपण जर सर्व एक झालो तर काय होऊ शकतं याचं एक चित्र आहे. म्हणून योगी आदित्यनाथांनी जे सांगितलं, बटेंगे तो कटेंगे, बटना बंद करो, कटना बंद हो जाएगा.
या ठिकाणी मगा महानुभाव पंथाच्या सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं, या बांगलादेशाला स्वतंत्र आम्ही केलं. इंदिराजींनी त्यावेळेला बांगलादेश दोन पाकिस्तानचे दोन तुकडे केले. आता आपण मोदींना विनंती करूया की या बांगलादेशाचे देखील दोन तुकडे करा आणि एक तुकडा भारताला जोडून द्या. पाकिस्तानचा एक पत्रकार आहे हसननी साहेब, त्यानं फार सुंदर एक वाक्य सांगितलंय. तो म्हणला, या बटवाऱ्याच्या वेळेला जर सगळे मुसलमान पाकिस्तानमध्ये गेले असते तर या पाकिस्तानचं त्या ठिकाणी सिरिया झालं असतं आणि भारताची अमेरिका झाली असती. दुर्दैवानं आम्ही इतिहासाची साक्ष नीट पाहिली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो माझ्या समोर आहे या ठिकाणी. या माणसानं त्यावेळेला सांगितलेलं होतं की या देशाचे जर दोन तुकडे होणार असतील तर आत्तापासून तिकडचे सगळे हिंदू इकडे आणा आणि इकडची माणसं तिकडे पाठवा. हे सांगणारे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एकच ग्रंथ होता. आणि हे पुस्तक त्यांनी 1946 साली लिहिलं आणि ते आपल्या नगर जिल्ह्यात लिहिलं. दुर्दैवाने इतिहासाची जाण नसणारी काही नालायक माणसं सत्तास्थानावर आली आणि त्या देशाचं वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी जे प्रश्न निर्माण केले ते प्रश्न आपण आज सोडवतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये तो एक पागल पंतप्रधान या देशाला मिळाला आणि त्यानं मुफ्ती मोहम्मद सईदला गृह खातं दिलं आणि त्याच दिवशी पाकिस्तानामधून काश्मीरमधून लाखो पंडित त्या ठिकाणी आपली प्रॉपर्टी सोडून बाहेर पडले. आपण सगळा इतिहास आमचा जो आहे तो इतिहास आम्ही विसरून चाललोय. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जो मंत्र दिला की जो आमच्या रस्त्यात येईल त्याला कापून काढा. अफजल खान कापून काढला, शाहिस्ते खानाची बोटं तोडली. आता आम्हाला कोणाचं काय काय तोडायचंय त्याचा विचार तुम्हाला आम्हाला. बाकी त्या बांगलादेशमध्ये लक्षावधी माणसं जे आमचे हिंदू आहेत, या लक्षावधी माणसांचं या ठिकाणी शिरकाण झालंय. हिंदू झोपलेला आहे. सियालकोटचं उदाहरण सांगतो. काँग्रेसचे एक नेते होते गोवर्धन दास गोगोई, यांनी त्यावेळेला विचार केला की सियालकोट भारतात टाकायचं की पाकिस्तानचं टाकायचं. हा काँग्रेसचा नेता असून देखील त्यांना सांगितलं मतदान आपण घेऊ. हे सियालकोट जम्मू पासून फक्त 42 किलोमीटरवर आहे. सगळ्यांनी मतदान केलं, हिंदू आपल्या घरात झोपून राहिले आणि 55,000 मतं जास्त पडली आणि सियालकोट पाकिस्तानमध्ये गेलं.
1,02,000 इतकी लोकवस्ती असणारे हिंदू फक्त 500 हिंदू शिल्लक राहिले. तुम्ही आम्ही झोपून राहिलो, आता जागा होण्याची वेळ आलेली आहे. आज बांगलादेशातल्या हिंदूंवर जी वेळ आहे, तिथल्या बौद्धांवर देखील जी वेळ आहे, ती तुमच्या आमच्यावर देखील येऊ शकते. आणि ही वेळ जर यायची नसेल तर जातीपाती नष्ट करून टाका. सगळे हिंदू आम्ही एक आहोत आणि कटेंगे तो बटेंगे ही घोषणा लहान मुलांच्या पर्यंत गेली पाहिजे आणि त्यातनं हा देश समर्थ झाला पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. आज आमच्या लोकसभेमध्ये देखील शपथ घेत असताना पॅलेस्टाईन जिंदाबादच्या घोषणा दिल्या जातात. आमचा एकही गांडू खासदार त्याच्या विरोधामध्ये निषेध व्यक्त करीत नाही. ज्या वंदे मातरमचा जयघोष करून अनेक माणसं फासावर गेली, त्या वंदे मातरमला देखील आम्ही मानणार नाही, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही असं म्हणणारा खासदार देखील आम्ही निवडून देतोय. याचं वैशिष्ट्य काय नीट समजून घ्या. जो ओवेसी दररोज तुमच्या आमच्या धर्माचा उद्धार करतोय. कुठंतरी आमच्या भिडे गुरुजींनी एका पुस्तकात लिहिलेलं गांधीजींसंबंधी काही वाचलं म्हणून काही लोकांच्या नको तिथं विंचू चावला. याचं सगळ्याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या लोकांकडे फक्त मतदार म्हणून पाहतो. आता लोकांकडे मतदार म्हणून न पाहता या ठिकाणी हिंदू म्हणून पहा आणि हिंदू म्हणून आपण एका दिशेनं जाण्याचा प्रयत्न करूया, ही त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. वायनाडमध्ये तुम्हाला वायनाडमध्ये जल्लोष साजरा करताना गाय कापलेली आहे. दुसरी गोष्ट, वायनाडमध्ये एक चित्र जेव्हा राहुल गांधी उभे होते, तर राहुल गांधी आज शर्टाच्या बाहेर जानवं घालून फिरतात. शर्टाच्या बाहेर जानवं घालून हा माणूस फिरतो. तिथं एक तुम्हाला सगळ्यांना एक क्लिप पाठवतो की त्या ठिकाणी असं दाखवलंय की आज ना उद्या आम्ही राम मंदिर जे आहे ते उद्ध्वस्त करू आणि त्या ठिकाणी मशीद उभारू आणि तिथं नमाज पहा करू. अशा तऱ्हेची या ठिकाणी अनेक तऱ्हेच्या क्लिप पाठवल्या जातात. म्हणून आपण प्रत्येकानं अत्यंत जागरूक असलं पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.